नमस्कार मंडळी, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना makar sankrantiच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपला लाडका सण आहे आणि मी माझ्या लाडक्या सेटवर नाही आली असं कधी होईल का? 2025ची सुरुवात आहे आणि या वर्षात मी एक बोलतात ना शूटला सुरुवात केली आहे ते ह्या लोकांपासून, म्हणजे सायली आणि अर्जुनपासून. अर्जुन ऑलरेडी त्या तयारीत लागला आहे <laughs> संक्रांतीच्या. कसे आहात दोघंही? खूप वर्षांनी भेटतो यार आपण
फॅन्टॅस्टिक. मजेत, मजेत, एकदम मजेत.
मस्त मस्त मस्त.
आणि आता मस्त तुमच्या लव्ह स्टोरी अशी मस्त रंगते आणि आम्हाला बघायलाही मजा येते. आणि आता अर्जुन कुठेतरी असा बेसवर आलेला आहे ना, फायनली जे हवं होतं सायलीला. कसं म्हणजे काय आता सीन्स आम्हाला जरा सांग काय सुरू आहे.
सीन्स तर मी सांगू नाही शकणार, पण प्रेक्षकांना जे हवंय ते आता लवकरच बघायला मिळणार आहे.
हां.
कारण आता कुठे अर्जुननी प्रेमाची कबुली दिलेली आहे आणि सायलीला पण मनात कुठेतरी होतंच की अर्जुन सर कधी सांगतील, त्यांच्या मनात काय आहे, ती अंदाज घेत होती आणि फायनली आता तिला कळलंय काय आहे अर्जुनच्या मनात. त्यामुळे आता सायलीला सुद्धा पुढची स्टेप घ्यायची आहे, पण ऑफकोर्स वडिलांचं प्रेशर आहे, त्यांनाही समजून घ्यायला हवं. सो ह्या सगळ्या अनेक गोष्टी आहेत, पण आता हळूहळू सायली आणि अर्जुन पुढची कुठली स्टेप घेतात हे बघणं खूप जास्त एक्सायटिंग असणार आहे. आणि आम्ही त्यातले काही पार्ट शूट करतोय, तर तुम्हाला पण बघावे लागतील एपिसोड, सो कळेल.
येस. आणि 2 वर्ष आधी आपण सेगमेंट केलेला, लाडू केलेले आपण, तेव्हा नुकतीच जस्ट <laughs> तेव्हा मालिका ना जस्ट म्हणजे सुरू झाली होती आणि आत्ता म्हणजे आपण इतके क्लोज झालोय आणि इतकी मजा मस्ती सुरू होते. ती मला मेमरी आली की अरे त्याला 2 वर्ष झाली. म्हणजे मी बघत होते 2022मध्ये आपण ते शूट केलं होतं, म्हणजे नॉस्टॅल्जिया है ना.
हो, ते मस्त होतं एक्सपिरियन्स लाडूचं. म्हणजे स्टेनलेस स्टीलचे लाडू झाले होते ते. म्हणजे फेकलं भिंत पडे पण लाडू नाही तुटणार.
मारले हो, मारले असते.
त्या सेगमेंटमध्ये मीरा जगन्नाथ आणि प्रिया पण होती त्या सीनमध्ये. पण आत्ता ना म्हणजे तुझी पतंग तर ऑलरेडी कटली आहे पर्सनल लाईफमध्ये. म्हणजे कितव्या वर्षी कटलेली तुझी? म्हणजे
2014.
म्हणजे आता मला असं वाटतं की तुला येते ना उडवता. म्हणजे मला असं वाटतं की गुजराती कल्चरमध्ये पतंग उडवता येते फक्त.
येतं.
म्हणजे गुजराती कल्चरमध्ये पतंग is main ना, म्हणजे संक्रांतीला पतंग उडवली जाते.
सुरत, अहमदाबाद, it's like ते भरलेलं असतं पूर्ण पतंग, मांजा एव्हरीवेअर.
हां.
आणि म्हणून तर स्कूटरवरती पण असे रॉड्स लावतात मोठे मोठे, ते बाईक चालवताना मांजा नको यायला मध्येच. So yeah, we are fond of patangs. असं खूप आहे.
पण काही मेमरी अर्जुन?
लहानपणाची खूप मेमरीज आहेत जेव्हा पतंग उडवायचो शाळेत असतानाचे. आणि पतंग उडवतोय, आपली पतंग किती वर गेली आहे त्यापेक्षा कोणाची पतंग कापली गेली आहे आणि ती पतंग कोणाच्या हातात येते ना, त्यासाठी जी धडपड असते ना, त्यात मज्जा असते खूपच. म्हणजे आपली पतंग सोडून अरे ती पकडायची, मला ती पकडायची आहे, आणि त्यात जे लागायचं गुडघे हाताला, मज्जा यायची ती.
म्हणजे आत्ता कोण कोणाची पतंग कापणार आहे की म्हणजे तेच ट्विस्ट आहे.
आता दोघेच वाट बघताय कोण कोणाची पतंग कापतो आणि चल ना एकदा
हां. <laughs>
कापा बाबा एकदाची.
कापा, एकदा चल ना, हो म्हण ना कधीच.
त्यासाठी एपिसोड बघावा लागणार आहे तुम्हाला की कोणाची पतंग कापली जाणार आहे की कोण पतंग कापली जाऊ देणार आहे.
येस.
ह्या दोन्हीमध्ये एक छोटासा डिफरन्स आहे. कोणाची कापली जाते आणि कोणतरी कापली जाऊ देतं प्रेमाने, त्यामुळे हे बघायला मजा येणार आहे.
प्रेक्षकांना सध्या असंच वाटतं ना बघताना, मधुबनचीच पतंग कापा.
म्हणजे जे आधी प्लसमध्ये होतं ते सगळे मायनसमध्ये का चाललंय असं म्हणजे?
बरेच मेसेजेस येतात, कशाला काढलं त्यांना बाहेर, आत बरे होते ते.
ऍक्च्युली माझी आजी सेम बोलली.
पण काय माहितीये का, आता पुढचे एपिसोड्स बघायला सगळ्यांना खूप मजा येणार आहे, कारण जे प्रेक्षकांना हवंय त्या दृष्टीने वाटचाल सुरू आहे पूर्ण सगळ्या सीन्समधून. आणि लवकरच, अगदी लवकरच काही धमाल गोष्टी सुरू होणार आहेत शोमध्ये, त्यामुळे सगळे एपिसोड्स बघत राहा.
माझी आजी वॉज लाईक बिचाऱ्यांनीच बाहेर काढलं आणि त्यालाच आता सगळे जा निघ वगैरे बोलताय.
त्यालाच बाहेर काढलं याने. हो नाही,
तुझ्या फॅन्सच्या एकदम मनाला लागलं असेल ना ती गोष्ट, का निघ बीग काय म्हणजे.
अरे मला इतके परत जाऊ दे आतमध्ये, कशाला काढलं बाहेर.
पण आता मला असं वाटतं की आता त्यांनी कंदी वगैरे लावून दिलेली आहे ना, आपण ना उडवायचा प्रयत्न करूया. म्हणजे ते मला तो फक्त बघायला मस्त वाटतं की असं घेऊन जायचं आणि उडी मारायची. हां, सायली ट्राय करणार आहेस?
मला आयुष्यात पण माहीत नाहीये, मी कधी काही पतंग केलेलंच नाहीये.
<laughs> बोल.
अर्जुनची पतंग अडकली, अर्जुनची पतंग अशीच अडकलेली आहे. खूप मेहनत करतोय अर्जुन.
ऐक ना, वरच राहू दे.
केलं वर मधुभाऊ बसले होते, मधुभाऊंनी अडकवली पतंग रे आमची.
पण आहे ना, एक चीट शॉट झाला आपल्याला इकडे मिळाला चीट शॉट. हे गाणं बोलू ना, ढील दे ढील दे दे रे भैया इस पतंग को.
ते कशाला घेत आहे? अशी नाही, अशी नाही, अशी नाही, अशी अशी नाही, फाटेल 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 फाटेल.
वा, तुटणार.
थांब थांब थांब.
तिची पण कंटिन्युटी आहे.
एक याची ट्रिक असते, एक ट्रिक असते.
हा, बघूया ट्रिक काय आहे. ते पण तुला चेअर करतात मागून.
ए फाटली रे.
कारण दिसतंय.
मधुभाऊ खूप हट्टी आहेत, मधुभाऊ खूप हट्टी आहेत, ते सोडत नाही आहेत पतंग.
हे घे, हे तू पकड तत्पुरती.
सो आता आपण पतंग अशीच राहू देऊया.
हा, पण आहे ना, पतंग शब्द येणार आहे. आपण तीन गाणी आहेत जे मी पाठ करून आले येताना. तीन गाणी मला तुमच्याकडनं, म्हणजे तुमचं एक
चढाओढीन चढवित होते ग बाई मी पतंग उडवित होते, ग बाई मी पतंग उडवित होते.
पतंग उडते, पतंग उडवित होते बाई मी पतंग उडवित होते.
अजून दोन आहेत.
ना कोई उमंग है,
हिंदी मराठी
वा
ना कोई तरंग है, मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है.
परफेक्ट फॉर अर्जुन सुभेदार. मेरी जिंदगी है क्या है, ढील दे ढील दे दे रे भैया पतंग को ढील दे, जैसे ही मस्ती में आए
दे दे रे भैया इस पतंग को ढील दे, ऐसे ही मस्ती में पतंग को खींच दे.
ढील दे ढील दे दे रे भैया.
तीन
वाव, पण
ओके
गाणी झाली.
इथे हा अजून काय सुचतंय?
तुझी माझी जोडी जमली ग कशी झक्कास
अशी कास पोरगी पटली, लाडी गोडी अशी केलीस तू ही पतंग माझी कटली.
आता हे सगळं बघायला मजा येणार आणि मस्त चीट शॉट मिळाला आम्हाला. पतंग वर आहे, खालून काही करा तुम्ही. पण नवीन वर्ष सुरू झालंय आणि ना मी असं नाही म्हणणार की काय रेझोल्युशन केलंय. मला असं वाटतं आपण गो विथ the flow जाऊया आणि सगळं फॉलो करू देत ना, आपलं जे घडायचं ते घडू देत, पण तरी पॉझिटिव्ह राहण्यासाठी मला असं वाटतं जानेवारी महिना सगळ्यांसाठी पॉझिटिव्हिटी घेऊन होता आणि मग काम मिळत जातं किंवा कामाच्या हिशोबाने किंवा एक घरात इमोशन वाईज काय स्टॅबिलिटी तुम्ही प्रे करताय किंवा काय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जानेवारी, प्रत्येक वर्षी जानेवारी जेव्हा येतो तेव्हा मला खूप आनंद होतो, कारण माझा वाढदिवस येतो तेव्हा. सो जानेवारी म्हणजे माझा बर्थ मंथ आहे, मला खूप आवडतं. गिफ्ट्स मिळतात, विशेस मिळतात आणि हा एक महिना असतो जेव्हा प्रत्येक माणूस काही ना काहीतरी ठरवतो. नवीन वर्ष सुरू होते, सो काही ना काही रेझोल्युशन्स घेतात, त्या पुढच्या वर्षात काय करायचं आहे, कसं राहायचं आहे, गोल्स ठरवतात की काय अचीव करायचं आहे आयुष्यात. सो बऱ्याच लोक, मी पण केले तसंच, काही गोल्स ठरवले आहेत या वर्षाचे, ते अचीव करायचे आहेत. खूप ईमेल्स पण आलेत मला, ते पण त्यांना पण उत्तर द्यायचं आहे मला. <laughs> बघू.
छान ईमेल्स येऊ दे,
छान.
कसले ईमेल्स अगं,
चांगल्या गोष्टी कसले.
प्रत्येक 2022 जे तू म्हणालीस आता आपण
माझ्यासाठी स्थळं शोधतो तो त्याचे.
हा हा,
इंटरव्ह्यू करत होतो तेव्हापासून माझं चालू आहे की मला बायोडेटा पाठवा, मी स्वयंवर करेन.
ह्याचं आणि सेटवरच्या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की जुईचं लग्न लावायचंय बास.
पण हे काय ऑब्सेशन आहे सुईचं लग्न?
नाही नाही, सगळ्या त्यांचं म्हणणं आहे की जुईने आता सेटल व्हावं व्यवस्थित.
हा
सगळ्यांचं कसं आता मोनिका पण व्यवस्थित सेटल, सगळ्या मुली सेटल होत चालल्यात. तर आता तसं बघितलं तर त्या मुलींमध्ये मी मोठी आहे.
हा, मोनिकाला बेबी होणार आहे यार, म्हणजे किती आनंदाची गोष्ट आहे.
<laughs> पण माझं लग्न झालेलं नाही, त्यामुळे सगळ्यांनी ठरवलंय की ह्या वर्षी जुईचं लग्न लावायचंच आपण.
पण मोनिका सेट आज नाही आहे सेटवर, पण तिला किती मिस करताय किंवा तिचं कसं सुरू आहे? म्हणजे मला खूप हां
आम्ही तर रोज मिस करतो, कारण मी तर दुसरीकडे सध्या मी कुसुमबरोबर शूट करतेय, त्यामुळे आम्ही कालच भेटलो शूटला आणि आम्हाला धमाल आली, कारण तिच्याकडे पण असं छान काय काय म्हणजे अपडेट्स तिच्याकडून जाणून घ्यायच्या होत्या की बाळ कसं आहे वगैरे सगळ्या गोष्टी.
सांगायला.
सो असे टिपिकल आमचे गर्ल्स टॉक पण झाले छान आणि तिला पण बघितलं ती कशी आहे. सो आम्हाला खूप मजा आली भेटून. म्हणजे ह्या सगळ्याच सुभेदार फॅमिलीतल्या सगळ्यांना मी काल भेटले, जवळजवळ महिन्यांनी भेटले, त्यामुळे धमाल आली मला काल.
मला खूप क्यूट वाटतं, कारण जेव्हा माझी बायको प्रेग्नंट होती तेव्हा तो वर्षभर मी फार काही काम घेतलंच नाही हातात, मी फक्त तिच्यासोबत होतो, कारण ती जी वेळ असते ना ती आयुष्यात परत कधीच येत नाही. सो आणि आता मी मनिकाचं बघतोय आणि मी भावाचा रोल करतोय, सो आम्ही भाऊ बहीण सारखेच आहोत. मला खूप मजा येते तिला सांभाळणं, केअर घेणं. आणि माझी बायको मला फोन करत असते, तिला सांग मनिकाला धावपळ करू नको, बस शांतपणे. म्हणलं हो सांगतोय थांब.
कारण मोनिका ना खूप धसमुसळी आहे,
अरे हो, म्हणजे
ती अशी आहे.
त्यामुळे जेव्हा आम्हाला तिन्ही आम्हाला आधीच कळलेलं होतं सगळ्यांना.
एंटू कटलेट येते एकदम.
तेव्हापासून आम्ही तिला सांगत होतो की मोनिका प्लीज आता बाईकवरनं येत जाऊ नकोस. ती अशी बाईक जवळजवळ उडवत यायची इथे.
काय?
हो, म्हणजे ती तशा टाईपच्या टेम्परामेंटची मुलगी.
हो, ती अशीच करते.
सो आम्ही तिला असं खूप टेम डाऊन केलं की मोनिका नाही नाही. सो आता ती बऱ्यापैकी टेम डाऊन झाली आहे.
हां, म्हणजे इथे दिसल्यावर पण अरे म्हणजे आता ना थांब जरा थांब अशी. पण ही जी इच्छा तू व्यक्त केली आहेस तिच्याबद्दल ती खरी होत लवकरच.
हो, माझे पुरेपूर प्रयत्न आहे.
हो, सगळ्यांचे आशीर्वाद शुभाशीर्वाद आहेत माझ्या पाठीशी.
प्रत्येक वर्षी मी स्वयंवर लावतो आणि प्रत्येक वर्षी अरे कोणीतरी पसंत आलं की नाही अजून सांग मला.
पण अर्जुन सारखाच कोणतरी मिळावा है ना?
नक्की त्यापेक्षा चांगलं असेल. आणि I am very sure की ही ज्या टाईपची मुलगी आहे हिला डेफिनेटली एक खूप चांगला लाईफ पार्टनर मिळेल. असं म्हणता ना, कोई ना कोई किसी ना किसी की, कोई ना कोई कहीं ना कहीं है जो तुम्हारा इंतजार कर रहा है, और वो एक ना एक दिन तुम्हारे, और वो एक ना एक दिन
मिळो मिळो.
बापरे, मी एवढ्या ह्याच्यामध्ये का गेले ह्या डायलॉग?
तुम्हें.
दिल तो पागल है.
बघ ना.
तुला पण लग्न करायचंय?
नाही नाही, एवढ्यात तरी नाही. मी करायचं असेल तेव्हा तुला नक्की सांगेन.
करून टाका रे. 2025 2025 is a
हा,
हां,
wedding, it's a wedding year, wedding year 2025 is a wedding year.
email मागवेल. हा, actually it is आणि ते wedding year आहे.
हां, म्हणजे ते जे टॅरो कार्ड्स वगैरे बघतात ते पण असे म्हणाले.
हो, लग्न होऊ द्या, दोन दोन तीन तीन मुलं होऊ द्या.
Let's see, go with the flow, जाऊ.
हो.
Thank you so much. आणि makar sankranti च्या तुम्हा दोघांनाही खूप शुभेच्छा. तुम्ही खूप एंटरटेन करता आम्हा सगळ्यांना. आणि मी जसं म्हणाले की आमची आजी जे म्हणते ना, तुम्ही त्यांचा म्हणजे आमच्या कुटुंबातला भाग ऑलरेडी झालेला आहात. म्हणजे अरे बिचारी सायली यार काय, किंवा काय हा गुणी मुलगा आहे यार आणि बाहेर काढला आणि काय त्यालाच बोलतात. म्हणजे तुम्ही पार्ट ऑलरेडी झाला आहात. तुमच्याकडनं काय विश कराल प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना हेच सांगेन की आमच्या मालिकेवर तुम्ही खूप प्रेम केलं आहे. आमच्या प्रत्येक म्हणजे मालिकेतल्या प्रत्येक पात्रावर पण तुम्ही खूप प्रेम केलं आहे, तर ते तसंच राहू द्या. आणि आम्ही येत्या एपिसोड्समध्ये तुमची इच्छा पूर्ण करणार आहोत. तुम्हाला जे जे बघायचं आहे ते तुम्हाला आता येत्या एपिसोड्समध्ये बघायला मिळणार आहे.
जसं सायली म्हणाली आताच की तुमचं आधीपासून खूप प्रेम आहे, या शोवरती खूप माया आहे तुमची. आणि जसं प्रत्येक फॅमिलीमध्ये अप्स अँड डाऊन्स येतात, कधी हॅपी, कधी सॅड, कधी ट्रॅजेडी, तसंच या फॅमिलीमध्ये सुद्धा सध्या सॅड अँड ट्रॅजेडी सुरू आहे. याचा अर्थ हे नाही की पुढे प्रेमाचे दिवस येणार नाही आहेत, आलेच आहेत प्रेमाचे दिवस. तुम्हाला लवकरच बघायला मिळेल की अर्जुन आणि सायली एकत्र कसे येतात. सो नक्की बघा. tharla tar mag सोमवार ते शनिवार संध्याकाळी 8:30 वाजता
फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
स्टार प्रवाहावर.
येस. आणि पतंग, तुला काय म्हणायचंय?
पतंग बिचारी म्हणते मला सोडवा.
मधुभाऊ जाऊ द्या ना आताच म्हणा ना पतंग. मधुभाऊ, मधुभाऊ येऊ द्या ना मधुभाऊ.
आता पण ते काढायचा आम्ही प्रयत्न करतो, तोपर्यंत तुम्ही बघत राहा मालिका. Thank you so much.
Thank you.